माझ्या आवडत्या विद्यार्थ्यांनो, तुम्हाला मी काल काय सांगितलं होतं? तुमचं नाव लक्षात ठेवायला सांगितलं होतं. ह्या बोर्डवर मी तुमची सगळ्यांची नावं लिहिले लिहिले की नाही इथं? आणि मी तुम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं की तुमचं नाव कोणतं आहे आणि कुठे आहे. मग तुम्ही ओळखू शकाल का आता? तुमचं नाव कोणतं आहे ओळखू शकाल ना? नक्की? हा, मग आता आपण लाईन न घेऊया. लाईन ना. नंदिनी, तुझं नाव कुठं आहे? तू दाखव बरं मला, त्याच्यामध्ये नाव कुठं आहे? इकडं बघ माझ्याकडं. शाबास, आता बस जाग्यावरती. हा, हिरकणी, तुझं नाव कुठं आहे दाखव मला. नाही बेटा, चुकलं तुझं नाव. कुठं आहे बघ बरं. सांगू नका कोणी. हा, शाबास, ते तुझं नाव आहे. हाय सार्थक, सार्थक, तुझं नाव कुठं आहे शोधून दाखव. शाबास, हा बस जाग्यावरती. गणेश, इकडं बघ, तुझं नाव कुठं आहे शोध बरं. हा छान गणेश, हा जाग्यावर जा. हा युवराज, युवराज इकडं बघ, तुझं नाव कुठं आहे मला दाखव. तुझं नाव कुठं लिहिलेलं आहे दाखव. कुठं आहे नीट बघ, कुठं आहे? तिकडं बघ अगोदर कुठं आहे. अरे कुठं आहे तुझं नाव? बाकीचे बोलू नका. नाव कुठे आहे दाखव मला. तुझं नाव दाखव मला. हा खालचं खालचं आहे तुझं नाव. हा ते तुझं नाव आहे. हा प्रतीक, तुझं नाव दाखव बेटा. कुठे आहे? हा शाबास. निखिल, निखिल तुझं नाव कुठं आहे? हा शाबास. हा इकडं राधिका, तुझं नाव कुठे आहे? हा बरोबर. कार्तिकी, तुझं नाव कुठं आहे सांग बरं मला. हा छान, लक्षात ठेवलीस. सारा, तुझं नाव कुठे आहे? हा शाबास सारा. हा कार्तिक, तुझं नाव कुठे आहे? हा बरोबर. हा आदित्य, तुझं नाव कुठे आहे? आदित्य बरोबर. चला. हा श्रावणी, तुझं नाव कुठे आहे? कुठे आहे? हा राईट. हा आयुषी, तुझं नाव कोणतं? हा बरोबर. हा तुझं नाव कुठं आहे? आरिशा, आरिशा तुझं नाव इकडल्या लाईनला बघ. हा ते तुझं नाव आहे. हा संगम, नाव कुठे आहे तुझं? संगम, नाव कुठे आहे? नाव कुठे आहे तुझं?
हा, बरोबर. रुद्राक्ष, नाव कुठे आहे तुझं? कुठं? छान, बरोबर. तुम्ही सगळ्यांनी नाव ओळखलात ना स्वतःच? आता ज्यांना ओळखता आलं नाही त्यांनी सारखं तिथं आपल्या नावाकडे बघायचं, कळालं का?